Thank you sir.
नाव सांगतो, ओळख करून द्या.
सर, मी पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव या ठिकाणातून मी आलेलो आहे. माझं शालेय शिक्षण गुड समॅरिटन स्कूल वाकड येथून झालं आहे. त्यानंतर मी DY Patil college of engineering Akurdi येथून मी ENTC engineer म्हणून मी पासआउट झालेलो आहे. KPIT Cummins येथे मी हिंजवडी ते फेज 1 येथे मी काम केलेले आहे 2 वर्ष एम्बेडेड सिस्टम इंजिनियर म्हणून. UPSCतनं सुरुवात केलेली स्पर्धा परीक्षेची, 5 अटेम्प्ट दिलेत, 3दा मेन्सला गेलेलो आहे आणि ऑप्शनल पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन होता, MA public administration मी केलेलं आहे. आणि मग UPS नंतर म्हणजे MPSCतनं राज्यसेवेतून मी अपेअर झालो आणि हा माझा तिसरा इंटरव्ह्यू आहे सर.
ओके. आजची हेडलाईन काय आहे?
आज पार्लमेंटमध्ये काल 3 बिल पास झालेले, त्याच्याशी रिलेटेड आहे की जे जुने लॉज होते IPC, CRPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, त्याच्यामध्ये नवीन लॉ आणले.
मग कुठला मेजर बदल तुम्हाला वाटतो आधीच्यापेक्षा नवीन पद्धतीमध्ये?
Okay sir. Major बदल म्हणजे त्यांनी जे बदल केले ते एक प्रोसेस सिम्प्लिफाईड केलेली आहे, फास्ट केलेली आहे आणि एक रिस्पॉन्सिव्ह केलेली आहे. त्याच्यामध्ये ट्रायल एक डेडलाईन ठेवली की 60 दिवसाच्या ट्रायल्स संपले पाहिजेत, अजून चार्जशीट तेवढ्या याच्यात दाखल झाली पाहिजे, अजून टेररिझमचे डेफिनेशन ॲड केलेली आहे, मॉब लिंचिंग रिलेटेड पनिशमेंट्स ॲड केलेली आहेत आणि वुमेन म्हणजे ॲडल्ट्री, अजून अशा काही गोष्टी आहेत की ज्या त्याच्यामध्ये त्यांनी काढल्या पण आहेत.
ओके. फायद्याचं आहे म्हणजे तुमचं म्हणणं आहे.
येस
चांगलं. मराठा आरक्षण दिलं पाहिजे का?
सर, मराठा आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत असेल आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, त्या ज्या काही कमिशन्स नेमले त्यांच्या रिपोर्टनुसार ते मान्यता.
एवढ्या कमिट्या नेमून का नाही उत्तर येतात, म्हणजे का फायदा होत नाही आहे?
सर, कमिटीजमध्ये जे काही रिकमेंड केले ते मागच्या वेळेस गायकवाड आयोगनी, त्यांनी सांगितलं होतं की आरक्षण दिलं पाहिजे, पण जे कायद्याच्या चौकटीत आहे, जे काही कॉन्स्टिट्यूशनमध्ये इक्वॅलिटी प्रिन्सिपलवर बाधा येऊन इंदिरा साहनी केसमध्ये मेन्शन केलेलं आहे की 50% ची लिमिट ती क्रॉस झाली नाही पाहिजे, इक्वॅलिटी प्रिन्सिपलला बाधा येतो, त्यासाठी त्यामुळे ते 50% क्रॉस होतं आहे आणि त्याला एक कारण दिलेलं की एक्सेप्शनल लिमिट असेल, एक्सेप्शनल केस असेल तरच दिलं पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टाने त्रुटी सांगितलं होत्या रिपोर्टमध्ये.
कोर्ट काय म्हणतं? एक्सेप्शनल मान्य करणार नाही का आम्ही?
एक्सेप्शनल सिच्युएशन त्या रिपोर्टच्या फॅक्ट्सवरून हे होत नाही आहे मांडताय, म्हणजे तिथं ते ज्या एका रिपोर्ट जातोय तो मराठा आरक्षण संबंधित, त्याच्यामध्ये एक्सेप्शन सिच्युएशन ती दिसत नाही असं कोर्टचं म्हणणं आहे.
कशावर काय उपाय मग आता?
मला एक याच्यावर हाच उपाय वाटतो की ज्या काही जो काही रिपोर्ट बनवला जातो तो अजून वेळ घेऊन सायंटिफिक वेने त्याचे ॲनालिसिस करून योग्य रीतीने घाई गडबडीत न करता त्याचा योग्य रीतीने डेटा नीटपणाने मांडला पाहिजे आणि त्या एक्सेप्शन केससाठी दाखवलं पाहिजे. नाहीतर अजून दुसरी गोष्ट याच्यामध्ये एक करता येईल की पार्लमेंटला जो काय प्रिन्सिपल पार्लमेंटला जो काय अधिकार येतो की ती लिमिट वाढवण्याचा, त्याही गोष्टी करता येतील आपल्याला.
अच्छा. What is good governance? सुशासन काय असतं?
सर, जेव्हा गव्हर्नन्सला व्हॅल्यू येते त्याला गुड गव्हर्नन्स म्हटलं जातं. यामध्ये व्हॅल्यूज म्हणजे कुठल्या की गव्हर्नमेंट रिस्पॉन्सिव्ह आहे, अकाउंटेबल आहे, ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामध्ये पब्लिक पार्टिसिपेशन आहे, सिटीजन सेंट्रिक आहे. या व्हॅल्यूज जेव्हा गव्हर्नन्स येतात, गव्हर्नन्स म्हणजे सगळ्या एंटिटीज एकत्र येऊन सर्व्हिस डिलिव्हरी करणं, आणि या व्हॅल्यूज जेव्हा त्याच्यामध्ये येतं तेव्हा त्याला गुड गव्हर्नन्स म्हटलं जातं सर.
एम गव्हर्नन्स काय?
मोबाईल गव्हर्नन्स related.
त्याची कुठली उदाहरणं आहेत?
Sorry sir.
उदाहरणं आहेत काही?
मोबाईल ॲप असतात, म्हणजे कोविनच्या वेळेस, म्हणजे जो काही
महाराष्ट्र शासनाच्या अशा कुठल्या एम गव्हर्नन्सची उदाहरणं आहेत?
सर मोबाईल गव्हर्नन्सचा नाही सांगता येणार मला आत्ता, पण ई गव्हर्नन्स रिलेटेडच महाराष्ट्र सरकारचा आपले सरकार पोर्टल आहे, त्याच्यामधनं जे काही माझे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डेस्क 1, डेस्क 2, डेस्क 3ला जात आहेत, ते मला SMS येत आहेत. ते मोबाईल गव्हर्नन्सचंच एक उदाहरण झालं.
ओके. <clears throat> भारताकडे 5G technology आहे का?
हो सर.
कोणाकडे?
सर, आत्ता सध्या दोन कंपन्यांकडे, एक जिओ, रिलायन्स टेलिकम्युनिकेशन, त्यांचं जिओ कंपनी आणि भारती एअरटेल.
मग दोघांनी स्वतः बनवली?
Sorry sir.
स्वतः बनवली त्यांनी टेक्नॉलॉजी?
सर, नाही सांगता येणार मला.
6G आहे भारताकडे?
नाही सर.
नाही आहे.
नाही सर, त्यांनी तो म्हणजे प्लॅन आखला आहे 6G आणण्यासाठी, म्हणजे डॉक्युमेंट्स आता गव्हर्नमेंटच्या साईडनी डॉक्युमेंट डिक्लेअर केलेलं की 6G कसा आणता येईल, एक डॉक्युमेंट आलेलं आहे.
पण मला 5G कसं आणलं तेच क्लिअर नसेल तर मग 6G कसं आणणार ना?
हां सर, 5G actually initial स्टेजला आहे आत्ता, की म्हणजे अजून तो फुल फ्लेजनी त्याच्या पूर्ण अजून आलेलो नाही आहे, त्याचा पूर्णपणे आपण 5Gचा उपयोग केलेला नाही आहे. मग तो झाल्यावरच 6G एक फेज मॅनरमध्ये आणण्याचा प्रयत्न आहे.
ओके. इलेक्ट्रॉनिक इंटरव्हेन्शन कसं प्रशासनात कसा फायदा करून घेता येईल?
सर, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचा उपयोग स्कोप चांगला आहे वापर करायसाठी. एक याच्यामध्ये म्हणजे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून मला वाटतं की टेलिकम्युनिकेशनच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे करता येईल. एक डिझास्टर मॅनेजमेंट, डिझास्टर एखादी आपत्ती व्यवस्थापनमध्ये जिथे तिथे मला असं वाटतं की टेलिकम्युनिकेशन तिथं कम्युनिकेशन पाहिजे, तिथं ॲज अ ENTC engineer तिथं एक शॉर्ट टर्ममध्ये टेलिकम्युनिकेशनची सुविधा मी निर्माण चांगल्या प्रकारे करू शकतो ॲज अ इंजिनियर. अजून चीफ ऑफिसर म्हणून मला काम करायचं झालं तर कचऱ्याच्या ज्या काही गाड्या असतात त्याच्यावर RFID लावून ट्रॅकिंग करून त्या रोज त्या ठिकाणी जात आहेत का, येत आहेत का, याच्यावर मी ट्रॅकिंग चांगलं करू शकतो. टेलिकम्युनिकेशनचा उपयोग करून ई पीक पाहणीसारख्या गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्या सॅटेलाईट सिस्टीमचा उपयोग चांगल्या प्रकारे करू शकतो. ओव्हरऑल इमर्जिंग टेक्नॉलॉजी जास्त असतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे, याचा उपयोग करून predictive analysis, crime pattern detection, म्हणजे ओव्हरऑल डेटा ॲनालिसिस करून त्याचं प्रेडिक्शन करायला एक चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि अजून ऑलरेडी ज्या काही उपयोग बायोमेट्रिक सिस्टीम आणि सर्व ज्या असतात गव्हर्नमेंटमध्ये त्याचं कॅपॅसिटी वाढू शकतो क्लाउड कॉम्प्युटिंग थ्रू. ओव्हरऑल उपयोग चांगला करता येईल सर.
<clears throat> महाराष्ट्राच्या तीन समस्या कुठल्या आहेत प्रमुख?
महाराष्ट्राच्या पहिली म्हणजे महाराष्ट्राची एक समस्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये रिजनल इम्बॅलन्स आहे.
दुसरी?
दुसरी, महाराष्ट्रामध्ये कृषीप्रधान राज्य असल्यामुळे इथे शेतकऱ्यांची समस्या आहे, त्याच्यातून निर्माण होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत.
तिसरी?
तिसरी, महाराष्ट्राचा जो भाग अर्बनाईज होतो, 45% महाराष्ट्राचा अर्बनाईज पॉप्युलेशन आहे, तो सध्या तो काही ठिकाणी अनप्लॅन होतो आहे, हॅपहॅझर्ड मॅनरने होतो.
पहिले आपण बघू प्रादेशिक असमतोल, त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील?
Yes sir. त्याच्यावर सर, जो काही पश्चिम महाराष्ट्राचा एरिया डेव्हलप झाला आहे आणि कम्पॅरेटिव्ह रिलेटिव्हली आपल्याला मराठवाडा आणि विदर्भाचा एरिया तो त्याप्रमाणे डेव्हलप नाही झाला, त्यासाठी तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं पाहिजे. तिथं कंपन्या नेण्यासाठी त्या पहिले अट्रॅक्ट झाल्या पाहिजे तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरनुसार. तिथल्या कंपन्या आल्या की तिथे जॉब्स निर्माण होतील, बाकीच्या सुविधा ज्या काही स्पिल ओव्हर इफेक्ट होतो त्याच्यानुसार त्या डेव्हलपमेंट होतील, त्या एक चांगलं करता येईल. म्हणजे औरंगाबादसारखे MIDCs होत असेल तर आजूबाजूला मराठवाड्याच्या तिथं अजून MIDCs कशा होतील चांगल्या प्रकारे, त्यांना पोषक वातावरण कसं होईल, ते ease of living, ease of doing business चांगल्या प्रकारे तिथं झालं पाहिजे. अजून एक कृषीप्रधान मराठवाडा विदर्भामध्ये जी काही मराठवाड्या साईडला पाण्याचा प्रश्न म्हणून शेतीवरून डिपेंडन्सी वाढते, मग त्यासाठी अलाइड ॲक्टिव्हिटीज, कोऑपरेटिव्ह सोसायटीचा उपयोग, प्लस डेअरी फार्मिंग लाईफ असं <clears throat> त्या साईडने आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजे ॲग्रिकल्चरवर डिपेंडंटपेक्षा ते शिफ्ट केलं पाहिजे मला असं वाटतं.
पाणी नाही तर डेअरी कसं काय करणार? डेअरीसाठी पाणी लागतं.
पाणीचं कन्झर्वेशन चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, शॉर्ट डॅम्स चांगल्या प्रकारे केले पाहिजे सर, त्या गोष्टी करता.
ओके, शेतकरी आत्महत्या.
शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी उपाययोजना ना सर? शेतकरी ज्या आत्महत्या होत आहेत त्याची जी कारणं आहेत त्याच्यात मेन कारण येतं फायनान्शियल स्ट्रेसवरून कारण ते निर्माण होतं, तिथून मेंटल स्ट्रेस आणि या गोष्टीला एक सराउंडिंग असं सोशल एन्व्हायरमेंट आणि तो स्ट्रेस त्याच्यामुळे तो बर्डन येतं आहे त्याच्यावर. त्यासाठी फायनान्शियली इंडिपेंडंट करण्यासाठी जे काही त्यांना ॲग्रिकल्चर त्यांची मेन कमाई असल्यामुळे त्याच्यावर त्यांनी अलाइड ॲक्टिव्हिटीजसाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. त्यांना जो काही स्ट्रेस सोशल सेक्टरमध्ये येतो.
हे सगळं आपल्याला माहिती नाही आहे का? म्हणजे कसं आहे की एका 23 या वर्षामध्येच 2600 शेतकऱ्यांची आत्महत्या आल्या.
Yes sir.
मग हे सगळं माहिती नाही आपल्याला, तुम्ही सांगता ते?
सर, मला असं वाटतं की याच्यामध्ये अजून एक शॉर्ट टर्ममध्ये या गोष्टी करायच्या झाल्या तर ज्या काही स्ट्रेसफुल फार्मर्स असतात त्या गावामध्ये ते आयडेंटिफाय केले पाहिजेत आणि ते आयडेंटिफाय करून त्यांना गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. गव्हर्नमेंटच्या फार्मर स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी मेंटल हेल्थ हेल्पलाईन नंबर आहे. या छोट्या छोट्या गोष्टींना त्यांना आधी अवेअर केलं पाहिजे, त्यांना मग गव्हर्नमेंटच्या स्कीम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. त्या मला असं वाटतं की तिथं थोडंसं कमी पडत असेल आणि शेतीवर डिपेंडंट त्यांची अजूनसुद्धा जास्त प्रमाणात आहे. ते ॲलाइड ॲक्टिव्हिटीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि जे काही इम्प्लिमेंटेशनचे हर्डल्स आहेत ते चांगले काढले पाहिजेत.
ओके. तिसरं, नागरीकरणाची समस्या.
अर्बनायझेशन जे काय होतं आहे, समजा पुण्यासारखं शहराचं उदाहरण घेतलं की पुण्याचा जो आउटस्कर्ट एरिया आहे तो हॅफॅझर्ड मॅनरनी वाढतो आहे, तिथं अनधिकृत बांधकामं होत आहेत, तिथं ट्रॅफिकची समस्या निर्माण होते आहे, तिथं म्हणजे कचऱ्याची समस्या कशी त्याचं नीट म्हणजे त्याचं निवारण नीट होत नाही आहे. असं मला वाटतं की जे काही PMRDA सारखं काम ज्यांनी पुण्याच्या आउटस्कर्ट एरियामध्ये एक्सपांड होतं तिथं त्याचं नियंत्रण होण्यासाठी ती जी बॉडी नेमली आहे त्यांना एक चांगल्या प्रकारे त्यांचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे की अनधिकृत बांधकाम सुरुवात होतानाच त्याच्यावर नियंत्रण योग्य प्रकारे ठेवलं पाहिजे. आणखी मी आता सध्या बघतो की हिंजवडी असेल, पुण्याचा हिंजवडी एरिया असेल, पुण्याचा चाकण एरिया असेल, पुण्याचा मांजरी वाघोली एरिया असेल, तिथं बांधकाम अनधिकृत खूप वाढत आहेत, त्याच्यावर कुठलंही नियंत्रण राहत नाही आणि ट्रॅफिकच्या समस्या, त्याच्यावर होणारा पाण्याची समस्या, या सगळ्या गोष्टी सर वाढत आहेत. तिथं योग्य प्रकारे नियोजन झालं पाहिजे.
कोण करणार नियोजन?
ह्याच्यामध्ये सर एकतर स्थानिक ज्या काही बॉडीज असतात म्हणजे लोकल लेवल, लोकल गव्हर्नमेंट, म्हणजे
म्युन्सिपाल्टीकडे महत्त्व दिलं पाहिजे की PMRDला महत्त्व दिलं पाहिजे?
मला असं वाटतं की कोऑर्डिनेशन चांगलं राहिलं पाहिजे PMRDAचं.
पण दोन संस्थांची गरजच काय ना, एकच ठेवायची.
आणि Sorry sir,
दोन संस्थांची गरजच काय ना पण?
महानगरपालिकेचा पण वेगळा वेगळा एरिया असतो, त्याच्यामुळे त्यांच्यावर ऑलरेडी ताण असतो सर या गोष्टी मेंटेन करायचा, आणि त्यांचा एरिया जेवढा एक्सपांड होईल तेवढा त्यांना अजून कंट्रोलच्या बाहेर जाईल.
दोन महानगरपालिका करायच्या.
हां सर, तो एक उपाय चाललेला आहे सर की हडपसरची एक महानगरपालिका दुसरी एक निर्माण करायची, तो लोड कमी करण्यासाठी आणि प्रॉपर डिसेंट्रलाइज वेनी त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी.
ओके.
आजची हेडलाईन काय आहे?
सर, ते तीन लॉज सांगितले.
हां, ते म्हणत होतं, ते बघितलं, सॉरी सॉरी, हे बघायचं होतं. तुमचं ध्येय काय आयुष्याचं?
सर, एक अल्टिमेट एम हेच आहे की ज्या काही माझ्यातले ट्रेड्स मला वाटतात त्या मला हायेस्ट लेवलपर्यंत न्यायचा, एक्सपोजर घ्यायचा आहे. माझ्यातली लिडरशिप क्वालिटी असेल, माझ्यातली प्रेशर सिच्युएशन हँडलिंग असेल, माझ्यातलं कॉन्सन्ट्रेशन लेवल असेल, जे काही मला असं वाटतं की मला हायेस्ट लेवलला न्यायचं आहे त्यापर्यंत तो एक्सपोजर मला घ्यायचा आहे सर.
अच्छा, पण जरा एक्सपोजर करून झालं की तुम्ही सोडणार मग?
म्हणजे ती एक कंटिन्युटी राहते सर. म्हणजे आता मी एक म्हणू शकतो की कॉन्सन्ट्रेशन लेवल मला ते हायेस्ट लेवलला न्यायचा मी प्रयत्न केला या स्पर्धा परीक्षेच्या ह्याच्यात, तो एक कंटिन्यूचा भाग राहतो सर.
कुठं पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
Sir, deputy collector, deputy superintendent of police आहे, Chief officer.
दुसरा? तिसरा? Okay, मग DC पहिला का?
सर, रेव्हेन्यू DCमध्ये म्हणजे एक पहिल्यापासून एक ते पदाचीबद्दल एक माहिती होती. दुसरी तिथे एक मिळणारी डायव्हर्सिटी वर्क प्रोफाईलवर, की तिथे एक मी सब डिव्हिजन ऑफिस म्हणून मी काम करतो, तिथे एक मॅजिस्ट्रेट पॉवर भेटते, तिथं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये काम करायची संधी भेटते. सिडको असेल, म्हाडा असेल, महामंडळांमध्ये ओव्हरऑल एक डायव्हर्सिटीफाईड वर्क प्रोफाईलवर काम करायला भेटतं आणि मॅजिस्ट्रेट पॉवर वगैरे या गोष्टी असल्यामुळे
तुम्हाला 3 DCंची नाव सांगता येतील का चांगलं काम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या?
सर, मला आता डोळ्यासमोर चंद्रकांत दळवी सर येत आहेत आणि सर सध्या
पण सहसा असं नाव येत नाही DCंचं कधी, असं का होतं? साहेब, पद एवढं महत्त्वाचं आहे,
सर, पद महत्त्वाचं आहे, पण शक्य ते म्हणजे ते त्यात ते समजा एक जिल्ह्याचा प्रमुख असतो तो डिस्ट्रिक्ट असतो आणि तहसीलदार एक ते एक्झिक्युटिव्ह पोस्ट नाही आहे DC, म्हणून असं शक्यतो त्यांचं काम कमी येतं.
पण तुम्हाला एक्झिक्युटिव्ह पोस्ट नको वाटते का कुठली?
सर, चांगलीच वाटते ते हायेस्ट, फक्त एक तहसीलदाराच्याच वरची पोस्ट DC आणि DCच्या वर अजून चांगल्या रीतीने अपॉर्च्युनिटी भेटते. म्हणजे चंद्रकांत दळवी सरांचं उदाहरण घेतल्यावर की ते डिस्ट्रिक्ट कलेक्टर म्हणून काम करतानाच त्यांचे काही पॅटर्न्स आलेले, म्हणजे ती संधी भेटते सर हायेस्ट लेवलला काम करायची.
पण म्हणजे DC असून काही उपयोग नाही, DCच्या वरती गेल्यावर संधी आहेत.
नाही सर, DCमध्ये पण मी बघितलं आता की PMRDAमध्ये उपजिल्हाधिकारी आहेत, म्हणजे तिथंही चांगल्या प्रकारे टाउन प्लॅनिंगमध्ये वगैरे कामं करत आहेत. म्हणजे काही काही म्हणजे डिपार्टमेंट्समध्ये तिथं म्हणजे एक काही जणांनी स्पेशल याच्यामध्ये महानगरपालिकेत येऊन त्यांनी कचऱ्याच्या वर उपाय केले ते, म्हणजे अशा काही गोष्टी पण तिथं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये पण करता येतात सर.
ओके. <clears throat> आयुक्तालय काय असतं? Commissionerate system.
Sir, आयुक्तालय याच्यामध्ये म्हणजे जे डिस्ट्रिक्ट कमिशनरेट सिस्टीममध्ये कमिशनर ऑफ पोलीस वगैरे येतात. याचं एक मूळ कारण असं असतं की शहरामध्ये या गोष्टी असतात. टोटल महाराष्ट्रामध्ये साधारण 11 का 12 आहेत, मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही. पण याचा उपयोग मेन सिटीमध्ये जी काही डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन जास्त असते, त्याच्यामुळे त्यांच्यावर योग्य नियंत्रण ठेवण्यासाठी स्पेशलाइज गोष्टी, म्हणजे त्यांच्यावर
ते खरं नाही, स्पेशलिस्ट म्हणजे काय? त्यांचा युनिफॉर्म वेगळा असतो.
पोलीस सिस्टीममध्ये त्यांच्यावर जी काही मॅजिस्ट्रेट पॉवर रुरल डिस्ट्रिक्ट लेवलला जी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे असती, ती आयुक्तालयामध्ये एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट पॉवर ती कमिशनर ऑफ पोलीसकडे असते.
त्याच्यामुळे काय फायदा होतो?
याच्यामध्ये प्रोसेस फास्ट होते की तेच इन्व्हेस्टिगेशन करून तेच एक एक्झिक्युटिव्ह, तेच एक मॅजिस्ट्रेट, दोन्ही गोष्टी तेच करतात. आणि
काय फायदा झाला त्याचा?
सर, प्रोसेस फास्ट व्हायला मदत होती आहे सर. आणि ते
नाही, म्हणजे झाले का, म्हणजे प्रत्यक्ष फायदा झालाय का?
सॉरी सर, मला आता एक्झॅक्टली असं सांगता येणार नाही की कसा फायदा झालेला आहे.
ओके. <clears throat> एक वय 58 ते 60 करायचं चाललंय निवृत्तीचं, तुमचं काय म्हणणं त्याच्यावर?
सर, माझं म्हणणं हेच राहील, माझं म्हणणं या बाबतीत आहे की इफिशियन्सी महत्त्वाची आहे ॲडमिनिस्ट्रेशनची.
तुम्हाला जर विचारलं की काय करायचं, 58 ते 60 करायचं की नाही करायचं?
आणि मग याच्यावर नाही वाटतं की म्हणजे बेरोजगारी एका साईडला जास्त वाढते आहे, त्याच्यामुळे मला असं माझं मत राहील की ते 58च ठेवलं पाहिजे. आणि जे काही त्यांचा उपयोग करायचा राहील ॲज अ रिटायर्ड पर्सनचा, त्याचा पण उपयोग त्यांचे इनपुट्स घेण्यासाठी करू शकतो आपण.
आणि OPS आणि NPS मध्ये तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यामध्ये जी काही न्यू पेन्शन स्कीम आणि ओल्ड पेन्शन स्कीम येते, यामध्ये एक लक्षात ठेवलं पाहिजे की एक फिस्कल डिसिप्लिन असते कुठल्याही स्टेटची, ती मेंटेन राहिली पाहिजे.
तुमचं म्हणणं काय, OPS की NPS?
मग त्याच्यामध्ये फुल मला म्हणजे पूर्णपणे फुल सपोर्ट नाही आहे की पूर्ण त्यांनी जी मागणी केली त्या ह्यानीच दिलं पाहिजे. मला वाटतं याच्यामध्ये आंध्र प्रदेशचं जे काही मॉडेल आहे, 30% स्टेट कॉन्ट्रीब्युशन किंवा 40% असं काहीतरी आहे, त्या गोष्टींनी दिलं, ते दोन्हींचा मधला मार्ग करून ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे. एकदमच 50% वगैरे केलं तर फिस्कल डिसिप्लिन वर स्टेटच्या ताण येऊ शकतो सर.
ओके. <clears throat> की असं कुठली एखादी क्वालिटी तुमच्यामध्ये की तुम्हाला आम्ही घ्यावं?
Okay sir. Sir, माझ्यामध्ये एक लिडरशिप आणि इनिशिएट क्वालिटी आहे. मी एक स्कूल कॉलेज लेवलला हॉकी प्लेअर असल्यामुळे या गोष्टी लीड केल्यामुळे एक इनिशिएटर आणि क्वालिटी आहे की मी प्रशासनात चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो सर.
ठीक, thank you.
Thank you sir.
बसा.